पुनावळे येथे भरधाव डंपरने तरुणीला चिरडल्याची घटना ताजी असतानाच बावधन पोलीस ठाण्याच्या हद्दीत दोन वेगवेगळ्या अपघातात चिमुकल्यासह महिलेने जीव गमावला. बालेवाडी येथे भरधाव टेम्पोने दुचाकीला धडक दिल्याने आजोबा आणि लहान नातू गंभीर जखमी झाले, तर सात वर्षीय नातवाचा दुर्दैवी मृत्यू झाला. तर सूस येथे ट्रकने धडक दिल्याने चव्वेचाळीस वर्षीय महिलेचा मृत्यू झाला. बंडू किसन वावळकर वयवर्ष चोपन्न हे नातू अनुराग बाळू चांदमारे वयवर्ष सात राहणार नानाची चाळ म्हाळुंगे याला गुरुवारी दिनांक वीस रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास दुचाकीवरून शाळेतून घरी घेऊन जात होते. दरम्यान बालेवाडीतील म्हाळुंगे पोलीस चौकीजवळ आले असता भरधाव टेम्पोने त्यांना उडवले. यामध्ये बंडू वावळकर आणि त्यांचा लहान नातू अभिनव चांदमारे वयवर्ष पाच गंभीर जखमी झाले, तर दुसरा नातू अनुराग याचा मृत्यू झाला. घटनेनंतर टेम्पो चालक पसार झाला असून बावधन पोलीस तपास करीत आहेत. बावधन पोलीस ठाण्याच्या हद्दीतच सुसगाव स्मशानभूमीजवळ बुधवारी दिनांक एकोणीस रोजी सकाळी साडेसातच्या सुमारास अपघात झाला. वैशाली सोमनाथ पाखरे वयवर्ष चव्वेचाळीस राहणार पारखे वस्ती सूस या दुचाकीवरून जात असताना भरधाव हायवा ट्रकने एम एच बारा एक्स एम पंचावन्न पंच्याण्णव त्यांना जोरदार धडक दिली. यामध्ये गंभीर जखमी झाल्याने त्यांचा मृत्यू झालाय. या प्रकरणी ट्रक चालक सागर लक्ष्मण भालेराव वयवर्ष अडतीस राहणार सुसगाव याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून बावधन पोलीस तपास करीत आहेत.